दिनदयाळ अंत्‍योदय योजना राष्‍ट्रीय नागरी उपजिवीका अभियान नगर परिषद पुर्णा अंतर्गत पीएम स्‍वनिधी तसेच स्‍वनिधी से समृद्धी योजनेअंतर्गत नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय श्री युवराज पौळ यांच्या मार्गदर्शनानुसार सोमवार दिनांक 24 जून 2024 ते शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या कालावधीत कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. स्‍वनिधी से समृद्धी या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना 10,000 रुपये, 20,000 रुपये तसेच 50,000 रुपयाचा लाभ मिळाला अशा लाभार्थ्यांना 1. प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, 2. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, 3. प्रधानमंत्री जनधन योजना व रुपे कार्ड, 4. इमारत व इतर बांधकाम अंतर्गत नोंदणी, 5. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, 6. एक राष्ट्र एक राशन कार्ड योजना, 7. जननी सुरक्षा योजना, 8. प्रधानमंत्री मानवंदना योजना या 8 योजनेचा लाभ शिबिरामध्ये मिळणार आहे. त्यासाठी योजनेशी संबंधित बँक अधिकारी तसेच योजनेशी संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी श्री मुकुंद मस्के, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय स्टेट बँकेचे शाखा अधिकारी श्री अमित कुमार जोंधळे, बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी श्री चंद्रकांत कचवे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या श्रीमती नुपूर दत्ता, नगरपालिका अधिकारी कर्मचारी श्री दिनेश मुळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून प्रमुख पाहुणे यांना स्वागतपर पुष्पगुच्छ न देता बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेले लोणच्याचे पाकिट देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री महेश मोरे यांनी केले. प्रास्ताविकात कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखाधिकारी श्री चंद्रकांत कचवे यांनी मार्गदर्शनात लाभार्थ्यांना स्‍वनिधी योजनेअंतर्गत कर्जाचे हप्ते वेळेवर भरल्यास आपण 20,000 रुपये तसेच 50,000 रुपये घेण्यास पात्र होणार आहोत. आतापर्यंत 300पेक्षा अधिक लाभार्थ्यांना कर्ज वाटप करण्यात आले. स्कीम लिंकेजसाठी सर्व लाभार्थ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. तसेच भारतीय स्टेट बँकेचे शाखा अधिकारी श्री अमित कुमार जोंधळे यांनी NULM अंतर्गत जे बचत गट स्थापन आहेत त्यांनी पहिला हप्ता 1,50,000 व दुसरा हप्ता 3 लाख कर्ज मिळते, ते व्यवसाय उभा करण्यासाठी वापर करावा. मिळालेल्या पैशातून मशिनरी खरेदी करून विविध प्रशिक्षण घेऊन व्यवसाय करावा व सर्वांनी आपले स्वतःचे विमा काढून घ्यावा असे मार्गदर्शनपर सांगितले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मुकुंद मस्के यांनी अनुभवातून एक उदाहरण लाभार्थ्यांना सांगितले. बँकेत आपले पत निर्माण करावयाची असेल तर बँक खात्यात पैसे आपले सिव्हिल कसे तयार झाले पाहिजे असे सांगितले. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा व त्याचा परतावा दिलेल्या मुदतीत भरावा असे सांगितले.
शिबिराअंतर्गत बँकेतील कर्मचारी श्री फिरोज पठाण व श्री ठाकूर यांनी स्‍वनिधी से समृद्धी योजनेअंतर्गत स्कीम लिंकेजसाठी उपस्थित राहून लाभार्थ्यांचे स्कीम लिंकेज केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुदाय संघटक श्रीमती पुष्पा बनसोडे तर आभार प्रदर्शन श्री राहुल जोंधळे यांनी केले. स्‍वनिधी से समृद्धी योजनेचे प्रोफायलिंगसाठी स्वाभिमान शहर स्तर संघाचे लेखापाल श्री राजू अहिरे, व्यवस्थापक श्री राहुल जोंधळे तसेच CRP Vaishali Engde, Ashwini Bagal, Madhumala Raut, Amrapali Ranveer, Pushpa Chunode, Gangasagar Wahule यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. दिनदयाळ अंत्‍योदय योजना राष्‍ट्रीय नागरी उपजिवीका अभियान अंतर्गत आपल्याकडे सहा ज्या योजना चालतात त्याच्यामध्ये PM स्‍वनिधी ही एक योजना आहे. NULM अंतर्गत PM स्‍वनिधी ही एक योजना आहे. कोविडच्या काळामध्ये जे आपलं लॉकडाऊनच्या काळामध्ये जे भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, त्याच्यासाठी आत्मनिर्भर योजना म्हणून PM स्‍वनिधी योजना केंद्र शासनाने आपल्याकडे आणलेली आहे. ती NULM अंतर्गत चालते. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आज आपण या कॅम्पचे आयोजन केलेले आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले बँकेचे कछवे सर, बँक ऑफ महाराष्ट्र, तसेच महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मॅडम, तसेच आपले मस्के सर, मुळे सर, तसेच आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले सहाय्यक प्रकल्प अधिकारी मोरे सर आणि इथं जमलेले सर्व लाभार्थी. आज आपण स्‍वनिधी से समृद्धी या योजनेच्या अंतर्गत आपण कॅम्पचे आयोजन केले आहे. याचा मागचा उद्देश हा आहे की बऱ्याच लोकांनी 10,000 रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे, त्याची परतफेड पण व्यवस्थित करत आहेत. काही लोक जर सोडले तर बाकीचे परतफेड करत आहेत. त्याच्यामध्ये 10,000 परतफेड केल्यानंतर 20,000 रुपये आपण घेतलेत, काही लोकांनी 50,000 पण घेतलेत. हे छोट्या छोट्या व्यवसाय, छोट्या छोट्या भांडवलामधून आपल्याला मोठा व्यवसाय करण्यासाठी ही योजना आपल्याकडे राबवली जात आहे. या अंतर्गत आपल्याला नवीन योजना आलेली स्‍वनिधी से समृद्धी. आता ही योजना काय आहे? या योजनेचा उद्देश हा आहे की ज्या लोकांनी PM स्‍वनिधी योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा लोकांसाठी 8 योजनेचा लाभ मिळणार आहे आपल्याला. याच्यामध्ये वेगवेगळ्या स्कीम लिंकेज करायचे आपल्याला. म्हणजे काय, आपल्याकडे इमारत बांधकाम कामगार आणि समाज कामगार कल्याणची योजना आहे. बऱ्याच लोकांनी इथे कार्ड काढलेले असते. तसंच रेशन कार्डची योजना आहे, जननी सुरक्षा योजना आहे, बँकेचे विम्याची योजना आहे, तसंच आरोग्य खात्याची जननी सुरक्षा योजना आहे. या योजनेचा लाभ आपल्याला या स्कीमच्या अंतर्गत आपल्याला ते घेण्यासाठी आपल्या PM स्‍वनिधी योजनेचा आपला अपडेट करणं खूप गरजेचं आहे. बरेच लाभार्थी आपल्याला घरी भेटत नाहीत म्हणून आपल्याला कॅम्पचे आयोजन करावं लागले. बऱ्याच लोकांनी स्कीम लिंकेज पण केले सर, पण काय व्हायला माहिती काय, लिंकेज केले पण ते अपडेट केले नसल्यामुळे पोर्टल अजिबात दिसत नाही. त्यासाठी तुमच्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्या आज आपण बँकेचे सर बोलवले आहेत ते तुम्हाला सांगतील, कामगार कल्याणचे अधिकारी बोलवले ते तुम्हाला सांगतील, आरोग्य विभागाचे पण बोलवले आहेत ते तुमच्यासोबत चर्चा करतील, तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील ते त्याच्यासोबत शेअर करेल, नंतर त्या समस्या आपल्या दूर होतील. नंतर यानंतर स्वागत ते घेऊन
घेऊन या.
तर प्रत्येक कार्यक्रमाचा कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी आपलं कर्तव्य आहे की प्रत्येक आलेल्या पाहुण्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. तर मी आपल्याकडं आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले मस्के सर यांना यांच्या अध्यक्षतेखाली आजच्या कार्यक्रमाचा स्वागत समारंभ सुरू करते.
आपण
घ्या ना. तर कसं आहे, दरवेळेस आपण स्वागतासाठी आपण पाहुण्यांना फुलांचा गुच्छ वगैरे, पुष्पहार, श्रीफळ वगैरे देऊन स्वागत करतो, पण आम्ही आज आगळा वेगळा कार्यक्रम याच्यामध्ये राबवण्याचं ठरवलं आहे. कारण आमच्या महिला बचत गटाने वेगवेगळे उद्योग व्यवसाय चालतात, पण त्याला मार्केटिंग नाही आहे, बाजारपेठ नाही आहे. तर ती बाजारपेठ करण्यासाठी आम्ही आज वेगळा उपक्रम राबवला आहे. तर आमच्या पूर्णिया शहरामध्ये बरेच महिलांना बँकेमार्फत अर्थसहाय्य मिळालेलं आहे, पण त्यांनी व्यवसाय पण सुरू केला आहे. पण ह्याला मार्केटिंग मिळण्यासाठी, त्याची प्रसिद्धी होण्यासाठी आम्ही एक सॅम्पल म्हणून आज लोणच्याचे पाकिट त्यांना स्वागतासाठी देणार आहोत. तर ही मार्केटिंग त्यांना दिल्यानंतर ते आणखी इतर लोकांना सांगतील. पुष्पगुच्छ देऊन आम्ही काहीतरी स्वागत आज करणार नाहीत, आम्ही त्यांना आज एक काहीतरी असा वेगळा वेगळा असं काहीतरी ठेवणार. याच्यामध्ये मसाले पण आहेत, शेवया आहेत, हळद पावडर आहे, भरपूर उद्योग व्यवसाय आहेत. पण महिलांना कसं त्या महिला घरापर्यंतच आहेत, तर याची प्रसिद्धी होण्यासाठी आम्ही आज लोणच्याचे पाकिट देऊन ते करणार आहोत. तर बँक ऑफ महाराष्ट्राचे आपल्याला आजच्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन म्हणून लाभलेले कचवे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी मस्के सरांना विनंती करते, त्यांनी त्यांचं लोणचाचे पाकिट आमच्या व्यवसायाचा एक नमुना म्हणून देऊन त्यांचं स्वागत करावं. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी त्याच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं. आडवं जरा आडवं. तसेच महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मॅडम आपल्याला मार्गदर्शन म्हणून लाभलेले आहेत, निपूर दत्ता मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी स्वतः त्यांचं स्वागत करते. तसेच आमच्या कार्यक्रमाला आज लाभलेले मुळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मोरे सरांना विनंती करते, त्यांनी त्यांचं एक छोटंसं लोणचाचं पाकिट देऊन स्वागत करावं.
तसेच आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले मस्के सर यांचं स्वागत करण्यासाठी राहुलला विनंती करते, त्यांनी त्याचं हे देऊन स्वागत करावं. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी मोरे सर यांचं स्वागत करण्यासाठी राहुल आहिरेला विनंती, राजू आहिरेला विनंती करते, त्यांनी त्यांचं लोणच्याचं पाकिट देऊन स्वागत करावं. स्वागताचा कार्यक्रम इथं संपलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचं रूपरेषा काय आहे हे प्रास्ताविकामध्ये सांगतील आमचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी मोरे सर यांना विनंती करते, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आलेले सगळे मान्यवर व आपण सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपली योजना ही स्वनिधी से समृद्धी आहे. याआधी ज्या ज्या लाभार्थ्यांना 10,000, 20,000, 50,000 PM Svanidhi योजनेअंतर्गत जे लोन भेटलेले आहे, त्या मॅडम ते राहू दे, त्या लोन जे लोन भेटलेले ना आपण जे परतफेड करता, आपल्या ते लोन घेऊन व्यवसाय वृद्धी होण्यापेक्षा आपल्या संपूर्ण जीवनामध्ये वृद्धी होण्यासाठी शासनातर्फे स्वनिधी से समृद्धी ही योजना आणण्यात आलेली. या योजनेअंतर्गत आपल्याला 8 योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जनधन योजना व रुपे कार्ड योजना, इमारत व इतर बांधकाम अंतर्गत नोंदणीकृत योजना, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, एक राष्ट्र एक राशन कार्ड योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना या योजना आहेत. या सगळ्या 8 योजनेचा लाभ आपल्याला देण्यासाठी प्रत्यक्ष त्या त्या योजनेचे अधिकारी इथं आलेले आहेत. या सगळ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्यासाठी सगळ्यांची प्रोफायलिंग पूर्ण झालेली आहे. आमच्यातर्फे नगर परिषदेतर्फे प्रोफायलिंग करण्यात आलेली आहे. ज्यांची कोणाची प्रोफायलिंग राहिली असेल किंवा या योजनेचा प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी आपण आज 24/6/2026 ते 28/6/2026 या 5 दिवसाचा आपण कॅम्प ठेवलेला आहे. या कॅम्पमध्ये येताना आपण सगळ्यांनी आपले डॉक्युमेंट्स घेऊन यायचे. अधिकारी इथं आहेत, ते प्रत्यक्ष योजनेचा लाभ देणार आहेत तुम्हाला. आणि यानंतर ही योजना चालू राहणार आहे. ही योजना बंद होणार नाही, शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत ही योजना चालू राहणार आहे. त्यामुळं आज आलेल्यांनी आपल्या सोबत जाताना आपल्या आजूबाजूच्या ज्यांनी ज्यांनी लोन घेतलेले त्या सर्वांना माहिती द्यावी.
आणि हे 5 दिवसात आपलं काम लिंकेज करून घ्यावं. या योजना सध्या सुरुवातीला 8 योजना आलेल्या आहेत. प्रोफायलिंग पूर्ण झाल्यानंतर तुमचा डाटा सेव्ह राहणार आहे. शासनाच्या ज्याही योजना निघतील त्या संपूर्ण योजनासाठी तुमचा हाच डाटा वापरला जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी लक्ष देऊन एवढं करून घ्या, पुन्हा आपल्याला काही करायची गरज भासणार नाही. त्यामुळे एवढं प्रोफायलिंग आणि स्कीम लिंकेज आपण आपलं करून घ्यायचं आहे. काही अडचण असली डॉक्युमेंटची तर आम्ही आहे तिथं कंटिन्यू आहेत. त्यामुळे एवढ्या लक्ष देऊन यावं आणि आपल्या आजूबाजूला शेजाऱ्यांना सगळ्यांना सांगा या म्हणून. 5 दिवस आहेत, पुन्हा नंतरही चालू आहे, पण या 5 दिवसात झालं तर आणखीन लवकरात लवकर योजनेचा आपल्याला लाभ भेटणार आहे. तसंच आमच्या बचत गटामार्फत उत्पादन केलेल्या वस्तू आहेत, या वस्तू आहेत, लोणचं आहे, सर्व वस्तू आहेत. त्याचाही आम्ही मार्केटिंगसाठी आता आम्हाला एक व्हॅन भेटणार आहे. आपल्या बचत गटाच्या काही महिला आहेत, आणखीन तुम्ही व्यवसाय चालू केला नसेल तर करून घ्या. मार्केटिंगसाठी व्हॅन भेटणार आहे, मार्केट भेटणार आहे, सगळं काही भेटणार आहे आपल्याला. फक्त उत्पादन आपलं चालू करा काहीतरी. हे बघा, हे छोटंसंच केलं आहे पण चांगलं झालेलं आहे. यांची मार्केटिंग चालू आहे, परभणीपर्यंत गेले सर आपला. मी स्वतः एका दुकानात गेलो होतो किराणा घ्यायला, तर मला हेच लोणचं दिलं होतं, गावरान लोणचं आहे, चांगलं लोणचं आहे. <laughs> तर त्यामुळं म्हणालो आपल्या बचत गटात उत्साहाने काम करा आणि आज जी आपली योजना आहे स्वनिधी समृद्धी, यासाठी जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राचे कचवे सर यांना विनंती करते, त्यांनी मार्गदर्शन करावं.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इतर जमलेले सर्वजण नमस्कार. मी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पूर्णा ब्रांच मॅनेजर चंद्रकांत कचवे. तर इथं जमण्याचा उद्देश हा आहे की बँकेच्या सर्व योजना जे सोशल सिक्युरिटी सामाजिक स्कीम आहेत ते सगळ्यांना सगळ्यापर्यंत सगळ्यांना पोहोचले पाहिजेत, त्यामुळे हे कॅम्प आयोजन केलेलं आहे. आणि आपण गेल्या वर्षी आपण भरपूर लोन वाटप केलेलं आहे मॅडम.
भरपूर केलं.
गेल्या वर्षी जवळजवळ 300च्या वर आपण लोन लोकांना वाटप केलेले आहेत, 10,000, 20,000, 50,000 रुपये. तर गेल्या वर्षी जेवढ्या लोकांनी 10,000 घेतले म्हणून त्या प्रमाणामध्ये काही लोकांनी पैसे भरले नाहीत, दुसरा काय त्यांनी हप्ता त्यांनी घेतला नाही त्यांनी.
बरोबर
तर इथं जमलेल्या सर्वजणांनी ज्या लोकांनी गेल्या वेळेस 10,000 रुपये घेतलेले आहे की ह्यावेळेस त्यांनी 20,000 घ्यावे.
सर, ते
त्या जवळ वर्ष होत आला मला इथं येऊन, आणि 20,000 भरले परत तुम्हाला 50,000 मिळतं 8 परतफेड केल्यानंतर 50,000 1 लाख पर्यंत बँक कर्ज देते. आणि दुसरं म्हणजे एक विम्याची स्कीम वगैरे आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, ते 18 ते 55 वयापर्यंत आहे आणि खूप कमी असा हप्ता आहे की 436 रुपये महिन्याला तुम्हाला 2 लाख रुपयाचं कवर मिळतं. आणि दुसरी म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, त्याचा फक्त प्रीमियम किती आहे, फक्त 20 रुपये आहे. आणि त्यात त्याचा वयोगट किती आहे, 18 ते 70 आहे, त्याला पण 2 लाख रुपयाचा आपला विमा मिळतो. तर ही स्कीम कशी आहे, ॲक्सिडेंट झाला तरच तुम्हाला पैसे मिळणार, पण जीवन ज्योती आहे ते कसंही तुमचा मृत्यू वयाच्या 55 वर्षापर्यंत तुम्हाला 2 लाख मिळतील. अशा दोन्ही स्कीम आपण घेऊ शकतो आणि आपल्या फॅमिलीला सर्व प्रत्येकाला 4 लाख रुपयाचा आपण कवर देऊ शकतो.
त्यामुळे सर्वांना माझं आणि दुसरं म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजना आणि रुपे कार्ड, म्हणजे तुमच्या घरातले कोण राहिलं असेल अकाउंट ओपन करायचं तर झिरो बॅलन्सच्या याच्यामध्ये आपले खातं ओपन करता येईल आणि त्याला ATM पण कार्ड आपण देता येईल. तर अशा बँकेच्या 3 योजना आहेत आणि PM Svanidhi योजना एक आहे. तर सर्वांनी इथं जमलेल्या किंवा शेजारच्या लोकांना सगळ्यांना लाभ घ्यायला सांगा. त्याच्यावरून मी दोन तुम्ही संपवतो मी.
धन्यवाद सर. सरांनी खूपच थोड्या वेळामध्ये पण भरपूर आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षी 300 जवळपास लोकांना त्यांनी 10,000 रुपयाचं PM स्वनिधीचं कर्ज उपलब्ध करून दिले. पण त्यांचं म्हणणं आहे की बऱ्याच लोकांचे हप्ते थकीत राहिलेत, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होणार नाही, नुकसान तुमचं होणार आहे. तुम्ही जर व्यवस्थित हप्ते फेडले तर तुम्हाला 20,000 रुपये ऑटोमॅटिक तुमच्याकडं 20,000 रुपये तुम्ही ऑटोमॅटिक त्याला पात्र होताल. पण तुमचे जर हप्ते थकले तर तुम्ही त्या ह्याच्यात लाभास पात्र होणार नाही. याच्यामध्ये सर पण काय करू शकत नाही आणि आम्ही पण काय करू शकत नाही. माझ्याकडे बरेच लाभार्थी आले की त्यांनी म्हणत होते की मॅडम आम्हाला आता 20,000 रुपये घ्यायचेत, पण आम्हाला बँकवाले देतच नाहीत. पण ते तुम्ही तुमच्याकडे कारण शोधा ना तुम्ही, कारण तुमचे हप्ते काय रेग्युलर भरले नसतील, त्याच्यामुळे तुम्ही 20ला पात्र होऊ शकत नाही. तुम्ही जे 10,000 रुपये घेतले त्याची जर नियमात परतफेड केली तर तुम्ही 20ला पात्र होताल, 20ची परतफेड केली तुम्ही 50ला पात्र होताल. याच्यामध्ये तुम्हाला बँकवाले आणि आम्ही काहीच करू शकत नाही. तुमचे हप्ते थकले तर ते पुढं भेटणार नाहीत. त्याच्यामुळं सरांचं म्हणणं आहे की बऱ्याच लोकांनी ते हप्ता काही जास्त नाही आहे, 1,000च्या आतच हप्ता आहे, तुम्ही ते सहज भरू शकतात. तर ते बऱ्याच सरांनी तर आणि बचत गटाला पण आम्हाला सरांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि PM स्वनिधीसाठी ते अजून पण आपल्यासाठी कर्ज द्यायला तयार आहेत, पण लाभार्थ्यांनी पुढे येण्यासाठी फक्त एवढंच डोक्यात ठेवायचं की दिलेल्या वेळेमध्ये आपला हप्ता गेला पाहिजे. धन्यवाद सर. तसेच आता लाभलेले आपल्याला बँक ऑफ SBI बँकेचे मॅनेजर आलेले आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी मोरे सरांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं लोणचाचं पाकिट देऊन स्वागत करावं.
आजच्या कार्यक्रमानिमित्त मी एवढंच सगळ्यांना विनंती करतो की जे पण आपल्या शाखेचे लाभार्थी आहेत SBIचे, त्यांनी आपले खाते रेग्युलर ठेवा. नियमित ठेवल्यामुळे तुम्हाला आता जर नवीन गव्हर्नमेंट आलेलं आहे, प्रधानमंत्री साहेबांच्या भरपूर योजना आहेत अजून येणाऱ्या. तुम्हाला जर लाभार्थी व्हायचं असेल तर रेग्युलर खाते असेल तर तुम्हाला बँक सहकार्य करते आणि तुम्ही जर रेग्युलर खाते नाही ठेवले तर तुम्ही त्या योजनांपासून लाभान्वित होऊ शकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे आता तुम्हाला 10,000 मिळत आहे, त्याच्यानंतर 20,000 असे, त्यानंतर 50,000 असे आम्ही तुम्हाला 3 भागामध्ये कर्ज देत आहे. ते कर्ज तुम्ही वेळेवर फेडा. तुमचा एक उद्योग आहे, तो उद्योगाला एक चालना मिळेल, तुम्हाला एक व्यवसाय होईल, वृद्धी होईल तुमच्या समाजाची आणि आपल्या परिवाराची सुद्धा, हे लक्षात ठेवा. आणि बचत गटाला एक विनंती करतो की त्यांनी जे बचत गट निर्माण केले आहेत ते स्वतःचे पैसे जे बँक देते त्यांना 1.5 लाख देते, नंतर 3 लाख जे रेग्युलर खाते आहेत त्यांना मिळते.
तर ते पण तुम्ही रेग्युलर राहा आणि त्या पैशाचा तुम्ही परिवारासाठी आणि आपल्या समाजासाठी उपयोग करून घ्या. कारण ते 1.5 लाखाचे तुम्ही काय करता, मिळालेले पैसे स्वतःमध्ये वाटून घेणे हे असं चालू असते, स्वतःच्या घराच्या कामामध्ये लावण्यामध्ये याच्यामध्ये चालू आहे. माझी विनंती आहे की तुम्ही तसं करू नका. तुम्ही 10 मुली बायका जेव्हा एकत्र येता त्याचा एखादा व्यवसाय सुरू करा. तुम्हाला व्यवसायासाठी एवढे उद्योग आहेत, बँकेतर्फे एक आपलं प्रशिक्षण केंद्रसुद्धा आहे परभणीला. जर तुम्हाला जर गरज असेल तर आपण 10 महिला जर एकत्र आले तर आपण तिथं राहणं खाणं सगळं फ्रीमध्ये, तुम्हाला कोणताही खर्च लागणार नाही, राहणं खाणं आणि प्रशिक्षण. आणि तुम्हाला विशेष म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही साहित्य अवजार लागतील त्याची तुम्हाला सबसिडीवर सुद्धा आपण बँकेतर्फे देऊ शकतो. पण तुम्ही ठरवलं पाहिजे की मला बचत गट हा आपल्या एक व्यवसाय करण्यासाठी चालवायचा आहे की आपलं घर म्हणजे आपल्या स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी नाही करायचं. तर एवढीच एक विनंती आहे. आणि खाते नियमित ठेवा आणि आपली जी सुरक्षा विमा, जीवनज्योती विमा आहे याला सगळ्यांनी आपलं सबस्क्राईब करून घ्या. हे सगळ्यांचं मला माहीत आहे की एखाद्या परिवारावर समजा एखादा कर्ता पुरुष जर गेला तर त्याच्या परिवारावर काय त्याला समस्या येतात, ते 2 लाख रुपये त्या परिवाराला किती एक सहयोग करू शकते राशी. 2 लाखासाठी तुम्ही हे दोन्ही योजना ह्या सबस्क्राईब करून ठेवा. कोणी राहिले असतील तुमच्या आजूबाजूला तर शाखेमध्ये त्यांना घेऊन या. आपण दर हप्त्याला आपल्या इथं कॅम्प चालू असते, त्या कॅम्पमध्ये तुम्ही ह्या योजनांचा लाभ घेऊ शकता. मला ह्या दोनच गोष्टी बोलायच्या. Thank you.
धन्यवाद सर. सरांनी आपल्याला बचत गटाच्या मार्फत आपण उद्योग व्यवसायाचा उभा उद्योगासाठी जे लोन दिलेलं आहे तर ते उद्योगासाठीच वापरावं, इतर गोष्टीसाठी जर वापरलं तर ते तुम्हाला हे होईल, म्हणून ते उद्योगासाठी जर वापरलं तुम्हाला ते सरळ तुम्ही मोठा व्यवसाय पण करू शकतात, हे त्यांनी सरळ सांगितलं. आणि ज्यांना कोणाला ट्रेनिंग घ्यायचं असेल SBI मार्फत आपल्याला परभणीला ट्रेनिंग सेंटर आहे, तर राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था आहे. तुमची जर तयारी असेल तर आपण त्यांना पण तिकडं पण 10 लाभार्थी आपण वाटू शकतो. धन्यवाद सर.
आपल्याला परभणीला RCT म्हणून एक
RCT म्हणून ट्रेनिंग सेंटर आहे आपल्याला. मोरे सर बोलणार.
नाही नाही.
तसंच आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप करण्यासाठी मस्के सरांना विनंती करतो, त्यांनी आजचा कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करावा.
मला इथं बोलण्याची संधी मिळाली आणि सर्व दोन्ही तिन्ही बँकेचे मॅनेजर साहेब आपल्या इथं आलेले आहेत. या अगोदर कसं होतं, यापूर्वी कसं होतं की आपण सगळे जे लाभार्थी आहेत, फक्त आपल्याला एकदा 10,000 रुपये मिळाले की पुन्हा त्या बँकेकडे जायचं कामच नाही. हे सगळ्याला वाटतं की ही योजना फुकट आहे.
हे सगळं डोक्यातून काढून टाका. आपण जोपर्यंत घेतलेले पैसे ज्या कामासाठी घेतलेत त्याच कामाला वापर केले तर ते पैसे वापस होतात. नाही तर घेऊन लावला, इकडं लग्नच केलं, इकडं कुठं पोरीचा हुंडा दिला, कुठं काहीच केलं, हे जर कामं करीत बसलो किंवा कोणाचं देणंच फेडलं, हे न करता त्या पैशाचा ज्या कामासाठी घेतला त्याचा सत्य उपयोग जर केला तर 10,000 घेऊन तुम्ही, मी तुम्हाला एक चाकूरचं एक उदाहरण सांगतो. चाकूरचे मॅनेजर साहेब होते, मी नाव घेत नाही, परंतु मी तिथलं उदाहरण सांगतो एक तुम्हाला सगळ्याच्या डोक्यात बसावं म्हणून. एक जण एवढा गदळ गदळ माणूस होता, शेतकरी, चिखलानं पाया भरलेले धोतर, अंगात फाटलेलं शर्ट. ते आल्याबरोबर तिथल्या मॅनेजर साहेबांनी त्याला खुर्ची दिली, त्यांच्या कॅबिनमध्ये बसविलं. कॅबिनमध्ये बसविल्यावर एक माणूस बाहेर उभा होता कॅबिनच्या एक तासापासून, त्याच्या हातामध्ये सगळ्या 10 बोटात अंगठ्या, कडक कपडे, गाडीवर आलेला, त्याची कार होती आणि तो माणूस बाहेर उभा राहिला आणि हा माणूस मॅनेजर साहेबांनी मध्ये घेतलेला होता. आता ते बाहेर उभा राहिलेला माणूस म्हणते, बाबा ह्या माणसाला काय बोलत असतील मॅनेजर, एवढा दिसायला घाण आहे, गदळ आहे. त्या माणसाला पुन्हा वाजवायचं, साहेब मी येऊ का? अरे थांब दे म्हणले, इथं बसलेले. त्यावेळेस पाहिलं आणि त्या माणसानं म्हणलं, वा साहेब तुम्ही आज शेवटी राहवलंच नाही त्याला. साहेब म्हणला, तुम्ही या एवढ्या माणसाला, अशा गाफील माणसाला, गदळ माणसाला, याच्या कपड्या, याचे अवतार, याला तुम्ही मधात बसविले आणि मी एवढा स्टँडर्ड मला बाहेर उभं केलं. मूर्खा म्हणले, ये इकडं. त्याच्या खात्यामध्ये त्यानं दाखवलं की बघ 2 कोटी रुपये होते त्याच्या खात्यामध्ये, याच्या खात्यामध्ये दिलाय ना, याच्याकडेच पैसे बाकी, याला कशी किंमत देते? तुमच्या राहणीमानावर बँक तुम्हाला किंमत देत नाही ना, तुमच्या गाडी कारला मोजीत नाही, तुमच्या त्या खात्याला बघते, तुमच्या खात्याचं सिव्हिल बघते आणि त्या सिव्हिलवरून तुम्हाला हे सगळे लाभ मिळतात. मित्रांनो, तुम्ही 10,000 घेतले आणि ते 10,000चे परतफेड महिन्याचे महिन्याला केले, तुम्हाला लगेच बँक बोलून फोन करून सांगते, तुम्ही या, तुमचे पैसे फेडलेत, 20 घेऊन जा, 20 फेडा, तुम्हाला 50 देते. परंतु तुम्ही काय करता, 10 घेतले की पुन्हा त्या बँकेकडे जातच नाही आणि पुन्हा जाऊन मग 2 वर्ष झाल्यावर साहेब आम्हाला 10 दिले आणि 20 दिलेत नाही तुम्ही. अरे तुला कसे 20 देतील, तुझ्याकडे हेच 20 होऊन बसलेत की. त्याच्यामुळं घेतलेलं कर्ज टायमाला फेडा. या योजनेचा सगळ्याला आता एक योजना भेटली तर 3 योजना भेटायल्यात बघा. 10 फेडले तर 20, 20 फेडले तर 50 आणि हे फेडत फेडत गेलात तर ह्या 8 योजना तुम्हाला ऑटोमॅटिक लाभ मिळणार.
ह्या ज्या आता आमच्या साहेबांना वाचून दाखविल्या ह्या योजना आहेत पंतप्रधान जीवन ज्योती योजना, तुम्हाला ऑटोमॅटिक हे पैसे भरत गेलात, ह्या सगळ्या योजना ऑटोमॅटिक लागू होतात. एकदा तुमची फिडिंग झाली, तुमचं चित्र तिथं स्पष्ट झालं की हे देणारा घेणारा माणूस आहे. जर तुमचं चित्र तिथं प्रसन्न झालं की हे देतही नाही, पुन्हा त्याला भेटतही नाही. त्याच्यामुळं सर्वांनी मी एकच विनंती करतो की घेतलेले पैसे ज्या कामासाठी घेतले तेच काम करा आणि ते पैसे वेळेला बँकेत जमा करा. महत्त्व वेळेला आहे. तुम्ही जर 2 महिन्याच्या 3 महिन्याच्या बाद हप्ता भरला तुमची किंमत राहणार नाही. ज्या तारखेला त्यांनी हप्ता दिला त्याच्या एक दिवस अगोदर आपल्या खात्यात पैसे जावं तर आपल्याला ते लोक बँक मॅनेजर असू द्या किंवा कोणी. आता मी तुम्हाला एक स्पष्ट उदाहरण दिलं चाकूरमधलं, एवढ्या मोठ्या माणसाला बाहेर उभं केलं होतं आणि साधारण माणूस मध्ये बसविला होता. याचंच कारण की त्याच्या खात्यामध्ये भरपूर पैसे होते, त्याच्या खात्यामध्ये ते कधी येऊन बघत सुद्धा नव्हता. त्या माणसाला बाहेर आणून पैसे देत होते की किती पाहिजे साहेब तुम्हाला, 50,000, हा घेऊन जा. ही अशी त्या खात्यावरून किंमत माणसाची होती. म्हणून मित्र, जे आता जे सगळेजण बोलले याच्यामधला एकच मतीत अर्थ आहे की आपण घेतलेल्या योजनेचा लाभ सगळ्यांना आपल्या आपल्या आजूबाजूच्यालाही द्या आणि आपण सगळेजण मिळून दरवेळेस आपले पैसे घेतलेले फेडीत राहा आणि वरचीवर लोन घेत राहा, वरचीवर आपला व्यवसाय मोठा करीत राहा. एवढंच मी बोलतो आणि माझे 2 शब्द संपले.
धन्यवाद साहेब. साहेबांनी खूप छान उदाहरण सांगितलं तुम्हाला परतफेडीबद्दल, सर्वांच्या ते लक्षात आलेलंच असणार आहे. तर आपणही आजपासून असा निश्चय करायचा की जे पैसे घेतलेत आपण त्याची परतफेड व्यवस्थित करणार आहोत आणि पुढच्या कर्जासाठी पात्र होणार आहोत. माझ्याकडे बरेच लाभार्थी आलेत, मॅडम मला 20,000 रुपये भेटून झाले, मी एकदम भरले, 10 घेतले, मध्ये गॅप दिला आणि एकदम 10,000 भरले. एकदम भरल्याच्या नंतर पैसे 20,000 भेटत नाहीत. त्या ऑनलाईनमध्ये तशी स्कीमच केलेली आहे. तुम्ही जे घेतले ते रेग्युलरच फेडावं लागतील तुम्हाला. बरेच लाभार्थी मी दोनदा करून भरले, 5-5 करून भरून टाकले मॅडम 10. तुमच्यासाठी सोपं आहे, पण त्या बँकेमध्ये तशी सिस्टीमच गेली आहे. तुम्ही जर रेग्युलर फेडले तर तुम्हाला 20 भेटतील, अन्यथा 20,000 तुम्हाला भेटणार नाही. ठीक आहे. तर अध्यक्ष आभार प्रदर्शनाच्या अगोदर मी सर मान्यवरांना विनंती करते की त्यांना एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे आम्हाला आणि नंतर आभार.